साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
चार वर्षापूर्वी सोलापूर शहरकरिता केंद्र आणि राज्य शासनाच्या घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत योजना लागू करण्यात आली. तेव्हापासून शहरातील कचरा उचलण्याकरिता खाजगी मक्तेदार नियुक्त करण्यात आले. मक्तेदाराने शासनाने घालून दिलेल्या नियमांच्या अधीन राहून कचरा संकलन करण्याची अट घालण्यात आली. या बदल्यात वर्षाकाठी शासनाकडून विशिष्ट अशा निधीची तरतूद करण्यात आली होती. पण यापुढील काळात शासनाकडून घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कोणताही निधी पालिकेला दिला जाणार नाही. याकरिता स्थानिक प्रशासनाने सेवा कराच्या स्वरूपात स्वच्छता उपकर निधी वसूल करून तो कचरा संकलन करणाऱ्या मक्तेदाराला द्यावा लागणार आहे. थोडक्यात काय तर यापुढे शासनाकडून घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कोणताही निधी पालिकेला मिळणार नाही.
सोलापूर महानगरपालिकेच्या मध्ये एक सप्टेंबरपासून उप उपचार उपनि उपविधी उपविधी सफाई कर नवीन लागणी करण्यासाठी शासनाने जी आर काढलेले जुलैमध्ये. हे पूर्ण राज्यभर सर्व महानगरपालिकेच्यामध्ये हे सुरुवात होते. हे अगोदर सफाई कर आम्ही फक्त रोडमध्ये झाडूसाठी हे सफाई कर आम्ही अगोदर लावला होता. आता या घरोघरी जाऊन आम्ही ओला कचरा सुका कचरा वेगळा करण्यासाठी पण लोकांना दोन लाख आम्ही डस्टबिन अगोदर वापर केला होता. तसेच त्याप्रमाणे घंटागाडी घेऊन आम्ही घरी घरी जाऊन हे कचरा उचलत असल्यामुळे हे सस्टेनेबल व्हावा, हे पुढे पण व्यवस्थित चालवावा यासाठी शासनाने यासाठी वेगळा उपकर लावण्यासाठी निर्देश दिला होता. त्याप्रमाणे आम्ही अगोदर जी पी निर्णय घेतला नसल्यामुळे शासनाने डायरेक्ट त्या जी आर काढून महानगरपालिकेला अधिकार दिलेले. या नोटिफिकेशनमध्ये फक्त उपकर लावावा सोबत आणि यामध्ये कोणी घंटागाडी व्यवस्थित येत नसेल तर त्या संबंधित ठेकेदार आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या पण जबाबदारी निश्चित करावा. हे व्यवस्थित कचरा उचलायचा प व्यवस्थित सुरळीत असला पाहिजे म्हणून हे उपकार लावून आणि त्यांच्या विरुद्ध काय काय तक्रार येते त्या तक्रारचा पण आम्ही चोवीस तासामध्ये तो निष्कर्ष काढायचा असा नवीन नोटिफिकेशनमध्ये शासनाने आदेश दिलेले. त्यामुळे हे शहरा शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न मिटवण्यासाठी आणि या पुढे पण घंटागाडीच्या माध्यमातून कचरा उचलण्यासाठी हे उपकरच्या माध्यमातून महानगरपालिकेला मदत होते. त्यामुळे सर्व नागरिकांनी याबद्दल आपण सहकार्य करावा हेच आमच्या विनंती.
या नव्या कायद्याची अंमलबजावणी करताना शासनाने राज्यातील विविध पालिकेच्या प्रशासनास कचरा संकलन करण्यासंबंधीचे काही निर्बंध घालून दिले आहेत. कचरा उचलणे, त्याची वाहतूक व्यवस्था उभी करणे, शिवाय कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावावी या संदर्भात शासनाने आपल्या अध्यादेशात सांगितले आहे. त्यानंतर आपणास वाटल्यास स्वच्छता उपकर विधी लावण्यासंबंधी विचार करावा.
थोडक्यात काय तर पालिकेची आर्थिक स्थिती भक्कम असेल तर पालिका प्रशासन स्वच्छता उपकरविधी लावण्याची गरज नाही. तशी आर्थिक परिस्थिती भक्कम असावी, अन्यथा पालिका आयुक्तांनी उपकरविधीची अंमलबजावणी सक्तीने करून घेण्याची तरतूद आहे. पण शहरात घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत सुव्यवस्था करणे अपेक्षित असताना आयुक्त मात्र स्वच्छता उपकरविधीची अंमलबजावणी करण्याकडे अधिक का लक्ष घालत आहेत, हा संशोधनाचा विषय असल्याची प्रतिक्रिया भाजपाचे ज्येष्ठ नेते नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी व्यक्त केली आहे.
सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार माननीय महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढून हा कायदा पारित केलेला आहे. या कायद्यामध्ये याचा जर गॅ अध्यादेशाचा जर अभ्यास केला तर यामध्ये घनकचऱ्याचं नियोजन कशा पद्धतीनं असलं पाहिजे आणि त्याचं विघटन वगैरे त्या सगळ्या बाबी महत्त्वाच्या बाबी आहेत, त्याच्यामध्ये त्याची पद्धती कशी असली पाहिजे आणि तो कसा कचरा वेगवेगळा केला पाहिजे या सगळ्या बाबीचा खुलासेवार त्याच्यात माहिती आहे. या सगळ्या बाबीमध्ये हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये शुल्क घेण्याविषयीचं एक एक भाग त्यात आलेला आहे आणि त्या भागावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की या सगळ्या बाबीवर तुम्ही शुल्क आकारू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. शुल्क आकारण्याविषयी या अध्यादेशामध्ये कुठेही सक्ती केलेली नाही. शाल शाल हा शब्द नाही आहे, मे मेच आहे. त्यामुळं शुल्क आकारू शकता. मग शुल्क आकारायचं का नाही आकारायचं हा विषय कोणाचा ठरणार आहे? महानगरपालिकेचा ठरणार आहे. शुल्क आकारायचं ठरलं असेल तर आयुक्तांनी तसा प्रस्ताव द्यावा, त्या पद्धतीने विचार करेल महानगरपालिका, अन्यथा त्यांना आकारता येणार नाही आहे. अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं की ह्या सगळ्या बाबी, ह्या ज्या नियोजनाच्या बाबी आहेत त्या बाबीबद्दल आयुक्त कुठेही उहापोह करत नाही. त्या संपूर्ण प्रकरणामध्ये जे उपकर लावायचे आहेत किंवा जो उपभोक्ता शुल्क लावायचा आहे त्याच्यावरतीच हे केंद्रीकरण करून फक्त पैसे वसूल करण्याच्या बाबतीत पुढाकार घेत आहेत. पण त्या नियोजनाचं काय आहे, तुमची व्यवस्थापन कुठपर्यंत आलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय केलेलं आहात, तुमची सध्याची यंत्रणा काय आहे आणि गाईडलाईन्सप्रमाणे काय करावं लागणार आहे, ह्या कुठल्याही बाबतीचा कुठेही उहापोह नाही आहे. केवळ उपभोक्ता शुल्क लावण्याच्या लावण्याचं जे घाई ते करतायत आणि ते लावण्याबद्दल आमचं म्हणजे हे नाही आहे, शासनाचं म्हणणं आहे लावू शकता असं शासनाचं म्हणणं आहे, याचा अर्थ लावलंच पाहिजे असं नाही आहे. ते आमच्या धोरणावर आहे अवलंबून, लावायचं का नाही लावायचं. मग धो हा जर धोरणात्मक असेल लावायचं का नाही तर तो प्रश्न महानगरपालिकेसमोर आला पाहिजे निर्णयासाठी, लावायचं का नाही आपण म्हणून. शासनाने कुठेही अध्यादेशामध्ये सक्ती केलेली नाही आहे. अध्यादेशात त्यांनी स्पष्ट म्हणलं आहे तुम्ही उपभोक्ता शुल्क लावू शकता.